तर नोकरीच्या शोधात असलेल्या राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी एक सरकारी नोकरीची सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, राज्यात राज्य उत्पादन शुल्क या विभागात बंपर भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे 2025 या सालात. तर राज्य उत्पादन शुल्क म्हणजेच दारूबंदी पोलीस, त्यालाच इंग्लिशमध्ये एक्साइज डिपार्टमेंट असं सुद्धा म्हणतात. तर या विभागाअंतर्गत विविध पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. याविषयी एक नवीन आकृती बंध सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. त्यानुसार कोणत्या पदासाठी किती जागा असणार आहे आणि कोणत्या जागा या कोणत्या विभागामार्फत भरण्यात येणार आहे, त्यासाठी तुमची काय शारीरिक पात्रता लागणार आहे, काय शैक्षणिक अर्हता असणार आहे, त्यासोबतच तुमची मैदानी चाचणी ही कशा प्रकारची होणार आहे, लेखी परीक्षा कशा प्रकारची होणार आहे, तुमची वयोमर्यादा काय असणार आहे, त्यासोबतच उंची, तुमची हाईट चेस्ट काय असणार आहे, त्यासोबत तुम्हाला वेतन श्रेणी काय मिळणार आहे, संपूर्ण निवड प्रक्रिया ही कशा प्रकारची होणार आहे, एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहो. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी नोकरी संदर्भात उदाहरणार्थ पोलीस भरती, वनरक्षक भरती, ST महामंडळ भरती व तसेच ज्या भरती प्रक्रिया बारावीच्या बेसवर राबवल्या जातात त्या भरती प्रक्रियेविषयी आलेली अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला एक्साइज डिपार्टमेंट म्हणजेच दारूबंदी पोलीस या भरती संदर्भात जी अपडेट आलेली आहे त्याविषयी सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम या डिपार्टमेंटमध्ये, एक्साइज डिपार्टमेंटमध्ये 2424 पदे भरणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यामधून निरीक्षकांची काही पदे आहेत, काही पदे सहाय्यक निरीक्षकांची आहे, त्यासोबतच चालक या पदाच्या सुद्धा काही जागा भरण्यात येणार आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे दारूबंदी पोलीस म्हणजेच जवान या पदाच्या सुद्धा जागा बऱ्याच आहे. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, चालक, जवान आणि शिपाई या पदाच्या सुद्धा काही जागा आहेत. त्याची माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण आहे आणि थोडासा आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा.
तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, एक्साईज डिपार्टमेंट म्हणजेच दारूबंदी पोलीस राज्य उत्पादन शुल्क भरती 2025 अंतर्गत एक आकृती बंध तयार करण्यात आलेला आहे, ते आता आपण पाहून घेऊया. तर पोलीस उपअधीक्षक, तर जागा असणार आहे 47, एकूण एक जागा असणार आहे. भरारी पथक 48 जागा अशा असणार आहे आणि ह्या जागा MPSC मार्फत भरण्यात येणार आहे. त्यासोबतच निरीक्षकाच्या 231 जागा आहे, तर ह्या जागा सुद्धा MPSC मार्फत भरण्यात येणार आहे. त्यानंतर दुय्यम निरीक्षकाच्या 673 जागा आहे, ह्या जागा सुद्धा MPSC मार्फतच भरण्यात येणार आहे. त्यानंतर सहाय्यक दुय्यम निरीक्षक 222 जागा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या जागा सुद्धा MPSC मार्फत भरण्यात येणार आहे. आता आपल्यासाठी जे सर्वात महत्त्वाचं पद आहे, जे 10वी 12वीच्या बेसवर असेल, ते आहे जवान म्हणजेच दारूबंदी पोलीस. तर याच्या जागा असणार आहे 1050. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जागा आहे आणि याची शैक्षणिक पात्रता ही 10वी 12वी पासच असते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, जवान नि वाहन चालक म्हणजे या विभागात जे वाहन चालकाचं पद आहे त्या पदासाठी 200 जागा भरण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या 200 जागा भरण्यात येणार आहे आणि याची सुद्धा शैक्षणिक पात्रता 10वी 12वी पासवरच असते. त्यासोबतच तुम्हाला LMVTR असं एका वर्षाचं अनुभव असलेलं लायसन्ससुद्धा तुमच्याकडे असणं यासाठी गरजेचं आहे. त्यासाठी तुमच्याकडून त्याची चाचणीसुद्धा घेण्यात येणार आहे वाहन चालवण्याची. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यात जागा दाखवलेल्या नाही आहेत. याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, शिपाई म्हणजे चपराशी या पदाच्या सुद्धा जागा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो 200. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यात लिपिक या पदाच्या सुद्धा जागा असणार आहे. अशा मिळून विद्यार्थी मित्रांनो, इथं 2000 जागा किती दाखवलेल्या आहेत? 2424 आणि यात अजून 400-500 जागा वाढणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुमच्या एकूण ह्या जागा 3000च्या जवळपास जाणार आहे. तर क्षेत्रीय कार्यकारी घटक, क्षेत्रीय कार्यकारी घटकांतर्गत नियंत्रण करावयाचे कार्यक्षेत्र, अनुज्ञप्ती संख्या, पोलीस स्टेशनचे कार्यक्षेत्र, गुन्हा अन्वेषणाप्रमाणे प्रमाण विचारात घेऊन उचित ही माहिती तुमच्याकडे सादर करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सर्वप्रथम जवान या पदासाठी तुमची शारीरिक पात्रता काय लागणार आहे तर ते पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची शारीरिक पात्रता तर तुम्हाला माहीतच आहे, हाईट 165 लागत असते, महिलांसाठी 155 लागत असते विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर जे हाईट, या हाईटमध्ये ST या संवर्गातील लोकांसाठी आता हाईट कमी करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, 160 सेंटीमीटर आता हाईट लागणार आहे आणि मुलींसाठी विद्यार्थी मित्रांनो 150. तर या संवर्गातील लोकांसाठी, या संवर्गातील विद्यार्थ्यांसाठी हाईटमध्ये सूट देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वयोमर्यादा तीच असणार आहे. वयोमर्यादा 18 ते विद्यार्थी मित्रांनो 28 पर्यंत असणार आहे आणि SC STच्या मुलांसाठी 5 वर्ष आरक्षणानिहाय सूट असणार आहे. त्यासोबतच बाकीचे जे प्रवर्ग आहेत त्यांना सुद्धा आरक्षणानिहाय यात सूट असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याची जाहिरात आता कुठपर्यंत येईल हे आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात सप्टेंबर महिन्यात येणार असल्याची माहिती आहे. त्यानंतर वनरक्षक या पदाची सुद्धा जाहिरात, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो वनरक्षक या पदाची जाहिरात सुद्धा पोलीस भरतीच्या तेवढ्यातच येणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता याची सुद्धा जाहिरात पोलीस भरती झाल्याच्या नंतर म्हणजे सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यातनी याच वर्षी 2025 डिसेंबरच्या अगोदर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, ज्या जागा सर्वात महत्त्वाच्या आहे आपल्यासाठी त्या 1050 जवान या पदाच्या असणार आहे. बंपर जागा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जशी काही नवीन अपडेट असेल एखादी तर सर्वप्रथम मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणारच आहो. त्यानंतर जवान आणि जवान वाहन चालकाच्या सुद्धा 200 प्लस जागा असणार आहे. त्यानंतर अजून जोपर्यंत जाहिरात येत नाही तोपर्यंत या पदांमध्ये काही वाढ होते का ते सुद्धा पाहावं लागणार आहे. तर जशी अपडेट काही येईल तसं मी व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.